So hey guys, welcome back to Mister and Missus Bahule YouTube channel. तर तुमचं सगळ्यांचं नव्यानं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आणि सगळ्यात अगोदर तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज म्हणजे आम्ही तुम्हाला आज सगळे रिझन सांगणार आहे की इतक्या दिवस ब्लॉग का नव्हते काढले आणि त्याच्या मागचे रिझन्स काय होते. खूप मोठा गॅप झाला आहे, बोल म्हणजे खूप जास्त, फिफ्टीन डेज पण नाही बोलता येणार, वन मंथच्या पण वर गॅप झाला आहे, आमचे ब्लॉग्स आलेले नाही आहेत. तर हे आणि मी आज तुमच्यासोबत सगळे कारण शेअर करणार आहे की आम्ही इतक्या दिवस ब्लॉगिंग का नाही केली.
तर गाईज, आधी आम्ही जिकडे राहत होतो तिकडनं आम्ही शिफ्ट झालो आहे, म्हणजे आमच्या इकडेच गावामध्येच तिकडेच शिफ्ट झालो आम्ही, कारण की अनेकाच्या स्कूलमुळे. तर
तर मी तुम्हाला सांगते आम्ही ब्लॉग का नाही केला, कारण की काय आम्हाला थोडेसे फायनान्शियल प्रॉब्लेम्स होते आणि खूप असे एक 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 प्रॉब्लेम वाढत चालले होते. अनायकाच्या स्कूलच्या ॲडमिशन्सला घेऊन किंवा अनायकाचं म्हणजे अनायकाला सारखं ह्या स्कूलमध्ये टाक त्या स्कूलमध्ये टाक असं करायचं नव्हतं, तिला एकच स्कूल ठेवायची होती. आणि आमचं असं डिसायडेड होतं की आम्ही परत इथे म्हणजे जसं की आता आम्ही काही रिझन्समुळे बाहेर होतो तर आम्हाला इथेच यायचं आहे परत यांच्या गावात, म्हणजे जिथे आता राहतो गाव तर राहिलेलेच नाही आहे. तर मग आम्हाला इथे यायचं होतं परत आणि मग आम्हाला अनायकाची एकच स्कूल ठेवायची होती, असे सारखे चेंजेस नव्हते करायचे, कारण की काय तिला पण दुसऱ्या स्कूलमध्ये टाकल्यावर सगळ्या मुलांसंग ॲडजस्ट व्हायला टाईम लागतो, तिला सारखं सारखं आपण चेंज केल्यावर ती रडणार. त्यामुळे मग आम्ही एक डिसिजन घेतलं फायनल की आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे आणि आम्ही शिफ्ट झालो. तर शिफ्टिंगमुळे पण आम्हाला टाईम नव्हता भेटत आणि शिफ्टिंग तर होतंच, सगळं पॅकिंग वगैरे खूप दिवस गेले. मी हळूहळू हळू सगळं पॅकिंग केलं, कारण की काय हे ऑफिसला जात होते त्यामुळे ह्यांना जास्त काही सुट्ट्या घ्यायलाच जमत नव्हतं.
हां, मला जास्त टाईम नव्हता भेटत
मी तुम्हाला शिफ्टिंगचे पण व्हिडिओ दाखवते. मी एकटी होते, मी पॅकिंग करत होते आणि मग ते सगळं करताना मध्येच मी आजारीसुद्धा पडले, असे खूप काही गोष्टी घडत गेल्या. आणि त्यानंतर मग स्कूल लिव्हिंग आलं, सगळं स्कूल्सचं सगळं आणायचं बघायचं होतं, त्या स्कूलमधनं सगळे डॉक्युमेंटेशन क्लिअर करून इकडे ॲडमिशन्सचं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्तच आमचा टाईम गेला. आणि मी तुम्हाला शिफ्टिंगचे पण व्हिडिओ दाखवते. आणि नंतर इथं आलो, इथं आल्यानंतर मग ह्यांच्या म्हणजे आमच्या गावाचा उरूस वगैरे होता तर त्याच्यात थोडासा टाईम गेला आणि आम्ही सामानसुद्धा लावलेलं नव्हतं, काहीच सामान आम्ही लावलेलं नव्हतं. आम्ही ह्यांच्याच इथे होतो, म्हणजे आमच्या मेन घरीच होतो राहायला. तर आम्ही थोडे दिवस तिथं राहिलो, फिफ्टीन टू ट्वेंटी डेज तिथं. मग तिथं तर आम्हाला व्लॉग नाही करता आला, कारण की काही खूप लोक होते, खूप पाहुणे होते, मग तिथं आम्हाला व्लॉगिंग करताच आलं नाही. आणि आम्हाला घर सेट करायचं होतं, आमच्या माइंडमध्ये हेच होतं की पहिलं घर सेट झाल्यानंतर आम्ही आमची रेग्युलर व्लॉगिंग स्टार्ट करू.
घर सेट करायचं.
तर मग घर सेट करता करता वन वीक गेले.
मी पूर्ण घर सेट केलं आणि तुम्हाला आमचा होम टूर पण दाखवणारच आहे ह्यावाल्या घराचा सुद्धा. आणि हे घर आमचं ह्यांच्या घराकडनं खूपच जवळ आहे, खूप जवळ, म्हणजे फाईव्ह टू टेन मिनिट्सच लागतात जायला.
म्हणजे जवळच माझं माझं घर देखील जवळच आहे इकडनं खूप.
इकडनं त्या ह्यांच्या घरातनं इकडची सोसायटी आमची पूर्ण क्लिअर अशी दिसती बिल्डिंग. तर आम्ही मला घर सेट करायचं होतं हळूहळू आणि हे ऑफिसलाच होते, ह्यांना असं काही सुट्टी नव्हती भेटत, तर मी एकटी होते आणि अनायका सुद्धा होती. आणि त्याच्यामध्ये ते ॲडमिशन्सचं, आणि अनायका आधी होती म्हणजे नॉर्मल, तिला आम्ही टाकलं होतं प्ले ग्रुपला, पण आता इथं तिला आम्ही सी बी एस ई बोर्डला टाकलं होतं. तर सगळं चेंज, सगळा पॅटर्नच तिच्यासाठी चेंज होता आणि सगळं न्यू होतं. तर जसं तिची स्कूल तिकडे संपली टेन्थ एप्रिलला आणि ही जी C B S E board असल्यामुळे हे फोर्थ एप्रिलला ओपन झाली होती स्कूल. आणि अनायका अनायकाची स्कूल आधीची म्हणजे प्ले ग्रुप अजून अनायकाचं संपलं सुद्धा नव्हतं, त्याच वेळेस अनायकाची नर्सरी क्लास चालू झाली होती. मग त्या सगळ्या गोष्टींमध्ये इतकं अडकलो की सगळं मॅनेज करायला वेळ लागला. आणि तुम्हाला माहितीच आहे, शिफ्टिंग करतो आपण किंवा एखादं घर घेतो त्यावेळेस आपल्याला किती काही गोष्टी लागतात, डिपॉझिट असतं वगैरे. आणि मग परत अनायकाच्या स्कूलचं होतं, डोनेशन होतं अनायकाचं सगळं. आणि मग त्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही इतके बिझी होतो की समजत नव्हतं की हे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतील. पण फायनली
प्रॉब्लेम आणि ते तर झालंच. आणि आत्ता रिसेंटली म्हणजे वन मंथ झाला असेल अनायकाचा हात पण फ्रॅक्चर झाला होता, तर त्यामुळे पण तिला मग म्हणजे स्कूल चालू झाली होती, पण मी ॲप्लिकेशन केलं होतं स्कूलमध्ये,
हो मग स्कूल स्टार्ट झाली आणि अनायकाचा हात पण फ्रॅक्चर झाला, म्हणजे तिचा लेफ्ट हँड, ती असं बेडवर नॉर्मली बेडवर जम्प करत होती, असं काही ती पडली वगैरे नाही कुठून. त्याचा पण एक पिक्चर आहे, मी तुम्हाला दाखवेल, इथं ते ॲडच हे इथं हे ॲड करते व्हिडिओमध्ये, तो सुद्धा पिक्चर तुम्ही बघा.
तो पण दाखवेल.
त्यानंतर तिचा हात फ्रॅक्चर झाला, म्हणजे लेफ्ट हँड तिचा फ्रॅक्चर झाला आणि मग तिच्या स्कूलमध्ये परत गॅप आला. आणि जे पहिलेचं तिचं पॅटर्न होतं प्ले ग्रुपचं ते खूप इझी होतं, पोयम्स वगैरे खूप इझी होते. आता C B S E pattern आहे तो थोडा डिफिकल्ट आहे, तर त्याच्यात मग तिला खूप असं म्हणजे जास्त करून मी बघितलं नाही नर्सरीमध्ये हंड्रेडपर्यंत नंबर कोणी शिकवलेत, पण सी बी एस सीमध्ये आहे तसं. आणि सी बी एस सीमध्ये तिला हिंदीसुद्धा आहे, हिंदी पोयम्स. तर मग त्या सगळ्या गोष्टी तिला शिकवणं झालं, मग तिचा हात फ्रॅक्चर झाला, तिच्याकडं जास्त लक्ष देणं झालं, कारण की काय ती खूप म्हणजे खूप ॲक्टिव्ह आहे, ती अशी इकडून तिकडं सारखी जात असती, उड्या मारत असती. तिला लागलं होतं त्यावेळेस सुद्धा ती गप्प बसलेली नाहीये, त्यावेळेस सुद्धा ती खेळतच असायची. मग तिच्याकडं खूप ध्यान द्यावं लागलं. मग त्याच्यात ह्यांचे वन वीक हॉलिडेज झाले, कारण की काय ती ह्यांना ऑफिसला जाऊनच देत नव्हती.
सुट्टी पण भरपूर झाली होती माझ्या ऑफिसला.
खूप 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 सुट्टी झाली. आणि मग असे फॅमिली प्रॉब्लेम्स येतच राहतात, काय ना काय काय ना काय, पण आपल्याला सोल्युशन काढणं खूप इम्पॉर्टंट असतं. तर ते सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही खूप जास्त अडकून गेलो होतो. आत्ता अनायकाची स्कूल म्हणजे अनायका स्कूलला जायला लागली एकदम व्यवस्थित. आता ती जाती, रडती थोडंफार, कारण की काय कोणीही म्हणजे आपण सुद्धा असं दुसऱ्या जागेवर गेलं तर आपल्याला ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो. तसंच आता तिची स्कूल चेंज केली, तिला ॲडजस्ट करायला थोडासा वेळ लागेल, कारण की काही इथं तिचे फ्रेंड्स कुणी नाही आहे. आधीच्या क्लासमध्ये तिचे फ्रेंड्स झाले होते, ती बसायची खूप छान, ती जायची आणि परत यायची हसत हसत.
फ्रेंड्स होते भरपूर.
पण इथं तसं नाही आहे, इथं थोडासा वेळ लागेल तिला ॲडजस्ट करायला. आणि फायनली आता आम्ही घराचं सेटअप पण खूप छान केलं आहे, सगळं नीट व्यवस्थित झालं आहे आणि आता आम्ही ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. तर तुम्ही आमच्या ब्लॉगला सपोर्ट करा आणि आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आम्हाला सांगा सुद्धा की तुम्हाला आता ब्लॉगमध्ये काय बघायला आवडेल.
तर गाईज जे होम टूर सांगितले ते देखील नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईलच, ते दाखवलंच तुम्हाला की आम्ही जे न्यू घर सेटअप केले ते कसं केलं आहे, काय केलं ते सगळं सांगायलाच होतं तुम्हाला.
त्याच्यामध्ये पण खूप आमचा टाईम गेला आहे गाईज, खूप डोकं लावून करायचं होतं. म्हणजे जे एक म्हणतात ना आपली ड्रीम हाऊस असतं, तसंच हे घर आम्हाला मिळाले. आम्ही घेतलं नाही, आमचे प्लॅन्स म्हणजे आहे पुढे की जाऊन आम्ही आमचं स्वतःचं घरसुद्धा बांधू लवकरच. ते बांधल्यानंतर तर तुम्ही बघतालच ते घर, पण आत्ता सध्या हे रेंटल जरी असेल ना तरी आम्ही खूप ह्याला छान ठेवायचा प्रयत्न केलाय आमच्याकडनं. तर तुम्ही बघा कसं ठेवलं आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडलं का नाही.
सो गाईज हेच रिझन होते की आम्ही इतके दिवस व्लॉगिंग का करत नव्हतो. तर हे सगळे छोट्या छोट्या गोष्टी आणि अडथळे असे येत होते त्यामुळे.
छोटे छोटे गोष्टी
तर आत्तापासून हे टाईम घेतला आहे आणि
टाईम घेतला म्हणजे आम्ही एक ब्रेक घेतला, कारण की काय तुम्हाला पण माहिती जेव्हा आपले येतीलच आता स्टार्ट करेल, कारण की काय सपोर्ट करा.
आणि शॉर्ट व्हिडिओ देखील येत नव्हते, तर आता ते स्टार्ट होईलच परत. तर गाईज प्लीज सपोर्ट करा खूप खूप.
आणि प्रॉब्लेम होते आणि ह्यांना मॅनेज करता करता खूपच वेळ झाला. तर आता फायनली ते सगळं मॅनेज झालं आहे आणि कसं ना कसं आम्ही केलं आहे. तर आता आम्ही नवीन ब्लॉग्स परत स्टार्ट करतोय, तर आमच्या ब्लॉगला सपोर्ट करा आणि आवडलं तर नक्की लाईक आणि कमेंटसुद्धा करत जा. आणि काय तुम्हाला वाटलं असं मी की प्रँक वगैरे करावं तर प्लीज सजेस्ट करा.
तर गाईज हा व्लॉग आपण इकडेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आपण इथंच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट होम टूर ब्लॉगमध्ये.
Bye bye.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद।